Hello hello hello. सत्तरच्या दशकातील मराठी सृष्टीला लाभलेली एक सोज्वळ आणि तितकीच देखणी अभिनेत्री म्हणून anupama यांच्याकडे पाहिलं जातं. सध्या त्या मराठी चित्रपटसृष्टीत सक्रिय नसल्या तरी शिकागो येथे राहून नाटकाच्या माध्यमातून कलासृष्टीशी जोडलेल्या पाहायला मिळतात. काही वर्षांपूर्वी तेजश्री प्रधान आणि आस्ताद काळे अभिनीत तिला काही सांगायचंय या नाटकाच्या प्रयोगाला त्यांनी हजेरी लावली होती. त्यावेळी तेजश्री प्रधानसोबत त्यांचा एक फोटो मोठ्या प्रमाणात viral झाला होता. इतक्या वर्षांनी anupama यांना पाहायला मिळाल्याने अनेक प्रेक्षकांनी आश्चर्य व्यक्त केलं. anupama या पूर्वाश्रमीच्या रेखा कुलकर्णी. तेवीस एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी मुंबईत एका मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. anupama हे नाव त्यांना कथा, संवाद आणि नाट्यलेखक मधुसूदन कालेलकर यांनी दिलं होतं. anupama यांचे वडील जयंत कुलकर्णी हे रेल्वेत नोकरीला तर आई अलका कुलकर्णी या एल I C मध्ये काम करत होत्या. त्यांचे शालेय शिक्षण माटुंग्याच्या लोकमान्य विद्या मंदिर येथे तर पुढील शिक्षण त्यांनी रुपारेल महाविद्यालयातून केलं. anupama यांनी वयाच्या सतराव्या वर्षी मधुसूदन कालेलकर यांच्या आसावरी या नाटकातून रंगभूमीवर पदार्पण केलं. याच नाटकातील भूमिकाच्या नावाने पुढे त्यांना ओळख मिळाली. या नाटकामुळे त्यांना चित्रपटात येण्याची संधी मिळाली. भालजी पेंढारकर यांच्याकडून अभिनयाचे बारकावे शिकल्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट साली राजदत्त दिग्दर्शित घरची राणी हा पहिला चित्रपट त्यांनी साकारला. या चित्रपटातल्या त्यांच्या अभिनयामुळे त्यांना धर्मकन्या एकोणीसशे अडुसष्ट साली या चित्रपटात त्यांना भूमिका मिळाली. गोड गोजिरी लाज लाजिरी ताई तू होणार नवरी हे धर्मकन्या चित्रपटातलं गीत anupama यांच्यावर चित्रित झालं, जे आजही कुठल्या लग्नाच्या व्हिडिओत वाजलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर anupama यांचे एक माती अनेक नाती असे एका पाठोपाठ तब्बल तीन चित्रपट प्रदर्शित झाले. एकोणीसशे एकोणसत्तर साली adhar हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यात anupama यांनी निवेदिता सराफ यांचे वडील gajen joshi यांच्यासोबत मुख्य भूमिका निभावली. gajen joshi यांनी सत्तरच्या दशकातील दैवाचा खेळ, adhar, सौभाग्य कांक्षिणी अशा चित्रपटातून अभिनय साकारला होता. adhar या चित्रपटातील माझ्या रे प्रीती फुला हे गीत पुण्याच्या प्रसिद्ध सारसबाग येथे gajen joshi आणि anupama यांच्यावर चित्रित केलं होतं. ही या गाण्याची खास आठवण म्हणावी लागेल. तांबडी माती, देव माणूस, नाते जडले दोन जीवांचे, पाठराखीण, राजा शिवछत्रपती, सापळा, परिवर्तन या चित्रपटांमध्ये anupama यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत.
मराठी चित्रपटांमधून अनेक भूमिका केलेल्या अनुपमा यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत प्रवेश केल्यावर संसार, दुनिया क्या जाने, सास भी कभी बहू थी, दो बच्चे दस हाथ, टॅक्सी ड्रायव्हर, पाप और पुण्य या चित्रपटांमधून भूमिका केल्या. केवळ मराठी आणि हिंदीच नव्हे तर अनुपमा यांनी गुजराती चित्रपटसृष्टीतही आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे. धरतीना लोलू या गुजराती चित्रपटातील भूमिकेसाठी त्यांना गुजरात सरकारने पुरस्कार देऊन त्यांच्या कामाचा गौरव केला होता. तसेच जेसल तोरल, जहर तो विखा जानी असे आणखी काही चित्रपट त्यांनी आपल्या अभिनयाने गाजवले होते. नाटक, चित्रपट असा प्रवास सुरू असताना बडोद्याच्या डॉक्टर दिलीप धारकर यांच्याशी त्यांनी प्रेमविवाह केला आणि शिकागोला स्थायिक झाल्या. परदेशात राहूनही त्या स्वस्थ बसल्या नाहीत, तर तिथल्या कलाकारांना घेऊन त्यांनी माऊलीसारख्या नाटकाचे दिग्दर्शन केले. आज इतकी वर्ष उलटूनही धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना, गोड गोजिरी लाज लाजरी, माझ्या रे प्रीती फुला यासारख्या आजही तितक्याच लोकप्रिय आहेत. गाण्यांमधल्या अनुपमा यांचा अप्रतिम देखणा चेहरा नजरेसमोरून हटत नाही.